नमस्कार. सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील रहिवासी चक्रधर कळणे पाटील यांनी जिल्हा परिषद शाळा सरेगाव येथील शिक्षकांच्या विरोधात आमरण उपोषण पुकारले आहे. सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक शाळेच्या वेळेतच चक्क शाळेतच झोपा करतात व मुख्यालय म्हणजे सरेगाव येथे राहत असल्याबाबत खोटी माहिती सोयी घोषणापत्राद्वारे देऊन घरभाडे उचलतात व शासनाची व नागरिकांची फसवणूक करतात. मुख्याध्यापकासह सर्व शिक्षकांची पोलीस बंदोबस्तात इन कॅमेरा चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करावी अशा प्रकारचे निवेदन देऊन तहसील कार्यालय मुदखेड येथे सरेगाव येथील रहिवासी चक्रधर कळणे आमरण उपोषण पुकारले आहेत.
सर नमस्कार हो. चालू शाळेमध्ये तुमचे तीन शिक्षक झोपताना घडले मला.
हा, झोपता ना?
झोपलेले आहेत, व्हिडिओ आहे माझ्याकडं. तुम्ही HM आहेत, तीन सरांचे माझ्याकडे रेकॉर्ड आहे, व्हिडिओ आहे माझ्याकडं. सर पंखे लावून झोपी गेलेत.
हा, झोपीत म्हणलं.
बघा की त्याला पाणी वणी नेऊन द्या चेहरा धुवायला.
चाचण्या चालू आहेत, चाचण्याचं सर्व रेकॉर्ड करा.
नाही नाही, तुम्ही कार्यरत आहात, दोन सर कार्यरत आहेत, दोन शिक्षक कार्यरत आहेत, एक राऊत सर, एक जाधव सर, गैनवाड सर, आपले शिरूरकर सर, अजून त्यांचं नाव काय आहे त्याला मला माहीत नाही, गरुडकर सर. तीन सर झोपीत आहे सर, ऑन ड्युटी. आता वाजले 3:15, 3:10 झाले. याच्याविषयी काय आपली प्रतिक्रिया सांगा तुम्ही आता.
हे शक्यच नाही, आपलं जमतच नाही.
शक्य नाही, आता माझ्याकडे व्हिडिओ आहे सर.
तेच तेच म्हणाला की मग आता आपल्याला परीक्षेचे एवढे पेपर मी काढून द्यायलो, त्याला नावं लिहू लागू नाही गडे.
चला त्याला बोला आता तुमच्या भाषेत तुम्ही दाखवा, सांगा काय.
किती प्रिंट काढून दिले रे मी नावाचे?
नाही नाही, तुम्ही काही त्याला सरांना बोला, सरांना बोला तुम्ही या.
दिले की नाही? पोराला बोलू द्या ना, पोरं सांगतील.
नाही नाही, पोरं नाही, तुम्ही करत आहे, मला दिसायला तुम्ही करत आहात.
हे सगळे
तुम्ही ऑन ड्युटी आहे. अजून दोन शिक्षक ऑन ड्युटी आहे तर नाही तसे बाजू नाही आहे. ज्याचं मी नाव सांगालो, राऊत सर ऑन ड्युटी आहेत, लेकराला शिकवले, त्यांचा पण व्हिडिओ केला. जाधव सर लेकराला शिकवले, तर बाकी लास्टच्या वर्गात एकदम लास्टला आता यांचा पण व्हिडिओ केला, हे ड्युटीवर करत आहेत.
हे एवढ्याले पेपर आहेत, एवढं काम आहे.
नाही नाही, ते दिसायलेत का मला? बाकी
ते तर मला म्हणले
लास्टच्या वर्गात चला की सर तुम्ही.
प्रत्येक गठ्ठ्याचे नावं द्या म्हणले. मी म्हणलं तुम्ही लिहून लिहून पागलच होता म्हणलं, एवढ्या गठ्ठ्याचे नावं किती.
कुठे गेले रे तुमचे सर? तुमचे सर कुठे गेले? आता वर्गावर कोण होते शिकवायला? जाधव सर. बघा तुम्ही लास्टच्या कोपऱ्यात चला सर, चला तुम्ही. आता राऊत सर आणि जाधव सर शिकवतात. राऊत सरला बघितलं मी, ऑन ड्युटी आहेत ते, शिकवत होते ते. आपले दोन कुलपं लागलेले आहेत, हे बघा.
ते रजेवर गेले.
हां, हे वर्ग बंद आहे, ते वर्ग बंद आहे.
ते बाई बिमार असल्यामुळं
नाही नाही, राहू द्या, हे वर्ग बंद आहे.
हे रजेवर गेले. कदम सर आहे, कदम सर ते नाही, ते तिकडे घेतला मुलं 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 बाजूला घ्यावं लागते, मुलं बाजूला घ्यावं लागते.
हां, ते राहू द्या की, म्हणजे ते नाही म्हणजे काय वर्ग बंद राहते का सर? आता हे तीन सर झोपलेले होते आता, शिरूरकर सर, गैनवाड सर आणि ते गरुडकर सर. मी खोटं बोलल, कॅमेरा खोटं बोल ना सर.
मी विचार केला की.
नमस्कार, मी सर्वप्रथम मी तुमचा आभारी आहे, तुमच्या चॅनलचा आभारी आहे. माझं नाव चक्रधर शामराव कळणे पाटील, राहणार सरेगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून मी मागील 18 तारखेपासून 18/6/2024 पासून अमर उपोषणाला बसलेला आहे. आज माझा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसापासून एकही शासनाला अजून जाग आलेली नाही. माझे मुद्दे आहेत सरेगावातील शाळेतील. सरेगाव शाळेला गेल्या वर्षी म्हणजे 2021 रोजी 26 जानेवारी 2021 रोजी रांगोळी काढली असता रांगोळीमध्ये 24 आऱ्याचं चक्र काढलं होतं. त्या 24 म्हणजे भारताचा नकाशा काढला होता. भारताच्या नकाशामध्ये अशोक स्तंभावर 24 आऱ्याचं चक्र असते. त्या 24 आऱ्याच्या चक्रावर 24 आरे न काढता 16 आरे काढून भारताच्या नकाशाचा अवमान करणारे मुख्याध्यापकासह सर्व शिक्षक, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, एका वर्गातील शिक्षकाने घाईगडबडीने घरला जाते वेळेस हाजरीपट लॉकरला जमा न करता त्याने तिथेच खिडकीच्या द्वारे ठेवले होते. मी क्रिकेट खेळायला गेला असता जिल्हा परिषद शाळेजवळला मी तिथला घेतले, हाजरीपट घेतले. HMला फोन केला, सर अशा ना असं तुमच्या कर्मचाऱ्यानं केलेलं आहे.
तर सर म्हणले दुसऱ्या दिवशी आणून भेटा. मी शाळेवर न जमा करता मी थेट आणून गट शिक्षण अधिकाऱ्याकडे जमा करून त्याची वशी माझ्याकडे आहे, त्याच्यात माझा वैयक्तिक फायदा काही नाही. अज्ञात व्यक्तीच्या हातात न जाता फाडू नये म्हणून, शैक्षणिक विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून इथं आणून जमा केलो. तिसरी गोष्ट, गुरुजी मुख्यालय राहत नसतात आणि घरभाडे भत्ता उचलतात. मी स्वयंघोषित पत्रात मागितलं असता गुरुजीनं मला लेखी पुराव्यासोबत दिले. त्याची तारीख आहे जवळपास 25/6/2021 ते 29/8/2023. गुरुजी मुख्यालय राहतात म्हणून त्याने लेखी दिलेले मला. मी या संदर्भात सगळीकडे निवेदन आहे, CO, EO, BDO इथं सगळं देऊन सगळं आता एक वर्ष झालं निवेदन टोटल माझ्या जवळपास 130 निवेदन COला गेले असतील. अजून या गेंड्याच्या चेंबड्याच्या प्रशासनाला जाग येत नाहीत. तिथं लोकप्रतिनिधी कोणी नसल्यामुळं कारभार याचाच झालेला आहे, त्यामुळं मला न्याय भेटला नाही. अखेरला कदरून मी 5 तारखेला उपोषणाला बसणार होतो या महिन्याच्या. मला गट शिक्षण अधिकाऱ्याचं पत्र आलं, बाबा शाळा 14 तारखेपासून शाळा होतात, आपण उपोषणाला 5 तारखेला बसू नये, आम्हाला मदत करावी. मी त्यांचा मान ठेवून 2 मधात सुट्टी आल्या, एक रविवारी आली, बकरी ईद आली, 18 तारखेपासून मी इथं बसलो, तर अजून माझी दखल घ्यायला कोणी तयार नाही. 2 वेळेस आले होते, ते माझ्या मागण्या कंप्लीट नसल्यामुळं मी उपोषण माझं ठाम चालू आहे आणि मला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तो उपोषण माझं कंपल्सरी चालूच राहणार आहे. मी तहसील कार्यालय गट शिक्षण म्हणजे गट विकास अधिकाऱ्यांना गट शिक्षण अधिकाऱ्याला पत्र देऊन 18 तारखेपासून मी बसलेलो आहे. माझी बाय हाटली विनंती आहे शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की माझ्यावर जे अन्याय झाला त्या न्यायात स्वरूप करून लवकरात लवकर माझ्या उपोषणाला स्थगिती द्यावी. तरी पण मेहरबान गट विकास अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकाऱ्याने माझ्या न्याय मला जर न्याय नाही भेटला तर येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित प्रस्ताव उपलब्ध करून मी पूर्ण प्रकरण महाराष्ट्रभर गाजवणार. जो न्याय भेटणार नाही मी लढत राहणार. सर्वप्रथम एका पल्ल्याच्या पालकाला हात जोडून विनंती आहे प्रशासनाला की मला न्याय मान्य करून द्यावा, हीच एवढी नम्र विनंती येणार.